पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
कुणबी समाज संघ वसई इकडची जी शाखा आहे त्या शाखेमार्फत आपण आता सर्वजण तिकडे मुलुंडला जात आहात, ठीक आहे. तर तुम्ही ही जी नवीन भावी पिढी जी आहे जी आता येणार आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
सर, आज खऱ्या अर्थाने कुणब्यांचं भाग्यशाली, अभिमानास्पद असं गौरवशाली आज कुणबी मंदिराचं उद्घाटन आहे, विद्यार्थी मंदिराचं उद्घाटन आहे. आज गुहागर शाखेतून एक तमाम कुणबी बांधव आज त्या दिशेने चालला आहे त्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी. आज करोडोच्या संख्येने कुणबी बांधव कोकणातून सगळा जो येणार आहे तो खऱ्या अर्थाने मंदिराचे पूजन करण्यासाठी येणार आहे आणि मंदिराचे जे विद्यार्थी घडणार आहेत त्यांच्या वास्तूचं आज पूजन म्हणजेच पंढरीचा जसा वारकरी पंढरीला जातो त्याचप्रमाणे समस्त कुणबी बांधव आज पंढरीच्या वारकरीच नाहीच तर परंतु सर्वस्व समस्त कुणबी बांधव आज मुलुंडसारख्या आपल्या मंदिराला भेट देण्यासाठी, उद्घाटनासाठी लाखोच्या संख्येने आज विरारच्या नगरीतून निघणार आहे आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आज तुम्ही पाहत आहे. आज खऱ्या अर्थाने कुणबी शाखेकडून सगळी तयारी केलेली आहे. अद्भुत अशी गर्दी होऊ नये त्याचं नियोजनबद्ध आदरणीय किशोरदादा भैरे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. कुणबी शाखा आज कुणब्यांचं मंदिर, मंदिराचं 103 वर्षाच्या परंपरेचं आज स्वप्न खऱ्या अर्थाने कुणब्यांनी साकार केलेलं आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण सांगायचं म्हटलं तर कष्टकरी कुणबी कुठल्या क्षेत्रात मागे नाही आज दाखवून दिलेलं आहे समस्त कुणब्याने.
जसं तुम्ही म्हणाला की 103 वर्ष कंप्लीट झाले जातात, बरोबर आहे. 103 वर्षाचा जो हा काय प्रवास आहे त्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आहे, म्हणजे ते स्वतः असू दे, मोठे असू दे, ज्यांनी ज्यांनी जो सहभाग त्याच्यामध्ये घेतला तर त्या माणसांसाठी तुम्ही काय सांगाल?
आज एकच सांगेन की जी वास्तू उभी राहिलेली आहे, जी विद्यार्थी मंदिर उभं राहिलेलं आहे, त्या विद्यार्थी मंदिराच्या माध्यमातून आज असंख्य विद्यार्थी आज कोकणातून, तळ कोकणातून जे विद्यार्थी येणार आहेत त्यांना एक उच्च पदावर जाण्याचा एक मार्ग मिळालेला आहे आणि मार्गाचं सर्व श्रेय हे कुणबी समाजवादी संघाला जातं. आज संघाचे मातब्बर असे नेते, समाज नेते आणि समाज नेत्यांच्या माध्यमातून ज्या घामाच्या कष्टातून हे उभारलेलं मंदिर आहे या मंदिराचं उद्घाटन आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते होणार आहे, समस्त कुणब्यांच्या हस्ते होणार आहे. त्याच्या सर्व साक्षीदार आम्ही सगळे होणार आहोत.
आज कुणबी समाज संघ मुंबई संचालित भव्य दिव्य वसतिगृह मुलुंड या ठिकाणी बांधण्यात येत आहे आणि त्याचे साक्षीदार म्हणून कुणबी युवा विरार विभागीय शाखेमधून अध्यक्ष किशोर भैरे यांच्या मार्गदर्शनाखालून हा तमाम तमाम आपण ते साक्षीदार म्हणून आपण इथून निघत आहोत. आणि खरोखर आज भाग्याचा दिवस आहे. आज कुणब्यांची म्हणजे आनंदाचा दिवस आहे आणि त्या मंदिराचे पूजनासाठी आम्ही 50 एक गाड्या विरार मनवेलपाडा इथून आम्ही जातो. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी येऊन या सोहळ्याचा आनंद घ्यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय कुणबी.
मनवेलपाड्यामध्ये जे आपण हे कुणबी समाजाचं जे कार्य पाहत आहोत त्या कार्याच्या पाठीमागे कोण ना कोणतरी माणूस असा हा ठामपणे असा उभा असतो. तर मी सर्व तमाम कुणबियांना एक विनंती म्हणजे सांगू इच्छितो की जे भेरे साहेब आहेत ते भेरे साहेबांकडून जाणून घेऊया आपण त्यांनी की समाजासाठी खूप त्यांनी काम केलं आहे, तर त्यांचं नियोजन कशा प्रकारे होतं, त्यांनी कशा प्रकारे काही जे नियोजन केलं आहे ते आपण जाणून घेऊया त्यांचं.
नमस्कार, जय कुणबी.
जय कुणबी.
मी विरार शाखा अध्यक्ष किशोर बेरे. आज ज्या ज्या उद्घाटनासाठी आम्ही चाललो आहे, वसई विरार नालासोपारा या विभागातील तमाम कुणबी बांधव यांना आम्ही एकत्र करून आपल्या हक्काच्या जागेसाठी, हक्काच्या ह्याच्यासाठी आपण आज पुढाकार घेऊन सर्व महिला बांधव, मुलं आणि सर्व समाज आपण एकटा करून आम्ही निघालो आहे. येणाऱ्या भावी पिढीसाठी आजच्या दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या मान्यवरांनी आमच्यासाठी जे कष्ट करून जे योगदान दिलं आहे त्यांना जय कुणबी.
साहेब, आपलं मत.
सर्वांना प्रथम जय कुणबी. कुणबी समाजातील संघ विभागीय शाखा विरारच्या माध्यमातून आज या आपल्या वसतिगृहाचं उद्घाटन, विद्यार्थी वसतिगृहाचं उद्घाटन होत आहे आणि आज भव्य दिवस हे उद्घाटन मुख्यमंत्री साहेबांच्या हातून होणार आहे. त्याचबरोबर आज वसई विरार या आपल्या संपूर्ण परिसरातून अतिशय मोठ्या प्रमाणात आपला हा कुणबी बांधव बाहेर पडलेला आहे आणि तिथे पोचत आहे. विविध तऱ्हेने आज तिथे विभागीय शाखेच्या वतीने सुद्धा सन्माननीय भैरे साहेबांच्या माध्यमातून आज गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनातर्फे सर्व कुणबी बांधव तिथे पोचत आहे. मी सर्वांना लाखोच्या संख्येने अजूनही सर्वांना एक विनंती करेन, सर्वांना आवाहन करेन की आपला हा हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या उद्घाटनासाठी सर्वांनी एकत्र या. आज नाही तर केव्हाच नाही, सर्वांनी एकत्र यायला. जय कुणबी.
जय कुणबी.